हाय, कशा सगळे? तुम्ही आनंदी असाल, मजेत असाल आणि बिंदास असाल. तर हे बघा आमची ओव्याची झाडं हे बरीच अशी पसरली, म्हणजे बागच म्हणा, अशी एवढी ही पानं पसरलेली आहेत. आणि जेवढी पुढच्या भागी आहे ना तेवढेच मागच्याही बाजूला एवढीच बाग अशी पसरलेली आहे. तर बघा किती छान वाटतंय, अगदी बदामी आकाराची ही पानं. आणि आज अगदी ना भजीचीच लहर आली होती आणि सोमवार सुट्टी होती म्हणून हे बघा इथं थोडीशी पानं काढून घेतली आहेत आणि स्वच्छ धुवून ना अगदी ताटलीत ठेवलेली आहेत ताटात. आणि आपण जसं भजीचं बॅटर करतो तसंच हे करायचं आहे, पण सोडा नाही टाकायचा, आपण थोडं हे मोहन टाकायचं गरम तेलाचं. आणि बघा कढईत अगदी छान ही माझी भिडाची कढई आहे आहे आणि त्याच्यातनं ही भजी तळण्याचा कार्यक्रम चालू आहे. हे बघा छान अगदी वास पण सुटला होता मस्त अगदी, आणि बाहेर पाऊस पण पडत होता आणि छान अगदी भजी अशी तयार आहे. नक्की खायला इतकी छान झाली होती ना, भारीच, अगदी भारी नंबर एक अशी भजी तयार झाली होती, गुबगुबीत अगदी स्पंजी स्पंजी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.